विधानसभेचा चार्ज होता. आम्ही आमची स्पष्टपणाने बाजू मांडली की साधारणतः तीन तारखेपासून ते सहा सात तारखेपर्यंत आचारसंहिता लागणार आहे आणि दहा तारखेपर्यंत उमेदवाऱ्या डिक्लेअर होणार आहेत. आणि अशा या परिस्थितीमध्ये उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये सामान्यातला सामान्य रस्त्यावर राहणारा माणूस, गोर गरिबांचा माणूस, ज्यांनी पाच वर्ष आमदारकी केली तरी त्या ठिकाणी कुठली कमाई केली नाही प्रतिष्ठेशिवाय, अशा विजयराव खडसेंना त्या ठिकाणी उमेदवारी द्या अशा प्रकारचं आम्ही सांगितलेलं आहे. आणि मला खात्री आहे की जेव्हा ज्या अर्थी मी मुंबई, दिल्ली या ठिकाणी फिरून आलो, यांनाच तिकीट मिळणार आहे. आणि कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की आता एक बेंगलोरची आणि एक तेलंगणाची एक टीम येणार आहे, सर्वे होणार आहे त्या ठिकाणी. सर्वेमध्ये कार्यकर्त्यांनी विजयराव खडसेच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता आहे, कारण रूट लेवलला काम करणारा माणूस आहे. जे काही दुसरा गट या ठिकाणी साहेबराव कांबळे नावाचा एक उमेदवार या ठिकाणी प्रपोज केला त्यांनी, खरं तर ते बीडीओच्या सुद्धा पदावर नव्हते, ते त्याच्यापेक्षा खालचं पद काय म्हणता येईल, सहाय्यक बीडीओ विस्तार अधिकारी होते. परंतु विस्तार अधिकाऱ्यासारख्या माणसाजवळ एवढा पैसा कसा, हा प्रश्न मला आणि या तालुक्यातल्या जनतेला पडलेला आहे. कारण ते बोलत असताना हजार पाचशे कोटी रुपये मी खर्च करू शकतो, वेळ प्रसंगी दोन हजार रुपयाप्रमाणे मतदान विकत घेऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी मतदारांना अतिशय लाचार समजलेलं आहे. आणि अशा माणसाला मला असं वाटतं की उमेदवारी पक्षश्रेष्ठी देणार नाही. काय काम आहे, कुठला निकष आहे त्यांचा, त्यांनी कामच काय केलं त्यांनी? काय काँग्रेस पक्षामध्ये अरे वर्षभरापूर्वी काय एखादे बोर्ड लावले म्हणजे होऊ शकते का? काय आमच्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये उमरखेड महागावमध्ये मध्ये कोणी एकही माईचा लाल निघाला नाही का? हा, कितीतरी लोक आहेत, अरे खूप लोक आहेत आमचे, मिलिंद धुळे आहेत, आमचे जिल्हा परिषदचे सदस्य आमचे गायक रामरावजी गायकवाड आहेत, अंबादास धुळे असतील, सदाशिव वाठोरे असतील, प्रज्ञानंद खडसे आहेत, विजयराव खडसे आहेत. आणि एकाच एक ते सांगतात की दोनदा पडले दोनदा पडले. अरे पाठीमागच्या वेळेस काँग्रेस महाराष्ट्रातच बॅकफुटवर होती, जिल्ह्यातले सगळे नेते पडले दोनदा, म्हणजे काय घरी बसवता का त्यांना तुम्ही? अशोकराव चव्हाण दोनदा बसले पडले त्या ठिकाणी. माझं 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 असं मत आहे की आजच्या तारखेमध्ये आजची परिस्थिती आहे, गोरगरिबांचा माणूस आमदार असताना सुद्धा त्या ठिकाणी कुठं बदनाम झाला नाही, काही कोट्यावधी रुपये छापले नाही छापले नाही की पाच पन्नास कोटीचं घर बांधलं नाही. अशा एका गरिबाचा खरं तर त्या ठिकाणी काँग्रेसने विचार करायला पाहिजे आणि विजयराव खडसेंना तिकीट द्यायला पाहिजे. विजयराव खडसे एक हजार एक टक्के निवडून येतात. जर चुकून या ठिकाणी पैशाच्या प्रभावाखाली स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी त्यांचं नाव प्रपोज केलं, बाहेरचा माणूस जर त्या ठिकाणी आणला, सीट निघत नाही, सीट पडते. कुठल्याही परिस्थितीत तो माणूस येत नाही. फक्त त्याच्या पैशावर काही लोकांनी त्या ठिकाणी मौज मजा करणं सुरू आहे.
काही लोक त्यांच्या प्रभावाखाली आहेत, फार मोठा व्यवहार आहे ते. काही लोक जे त्याला प्रपोज करतात, एक फार मोठा व्यवहार आहे आणि त्यांच्या त्याच्या पैशाच्या भरोश्यावर सगळं चालू आहे. परंतु परंतु गरीब माणूस या ठिकाणी विजयराव खडसेच निवडून येऊ शकते असं माझं ठाम आहे. आणि आजचा जे समजते ना, आज या ठिकाणी सात आठशे लोक होते, आज दीड हजाराच्या वर लोक त्या ठिकाणी आले. ते बी कालच सूचना मिळाली आम्हाला की आज इथं त्या ठिकाणी निरीक्षक आलेत म्हणून. आम्ही काय पंधरा दिवस वीस दिवस तयारी केली नाही, साधी मेसेज कुठं व्हॉट्सअपवर पाठवू शकलो नाही, नुसते शंभर गावात शंभर फोन केले आणि आज दीड हजाराच्या वर लोक या ठिकाणी विजयराव खडसेचा तिकीट द्या म्हणून निरीक्षकाकडे आले. ही त्या विजयराव खडसेची खूप जमेची पावती आहे. आपण सर्वांनी त्यांच्या पाठीचा आशीर्वाद ठेवावा हीच विनंती.